ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार आहे. हं? आता दोन दिवसावरच महाशिवरात्री आलेली आहे. हं? मग आपण काय करत असतो की समजा दरवर्षी हा महाशिवरात्रीचा उत्सव आपल्या मंदिरात साजरा करीत असतो. हं? खूप मंडळीच्या पूजा, अभिषेक हे असतात. त्यासाठी मला खूप लवकर उठावं लागतं. तसं तर आपल्याला शिवरात्री दिवशी, महाशिवरात्री दिवशी म्हणजे आपल्याला बाराच्या नंतरच चालू करावं लागतं. बारापासून पूजा वगैरे, बाराची पूजा असते एक, नंतर इतर मंडळींचे अभिषेक वगैरे होणार आहेत, कारण आपल्याकडे लिस्ट चालू आहे सध्या. महाशिवरात्रीला खूप मंडळी आपल्याला जोडल्या गेलेल्या आहेत यूट्यूबद्वारे. त्या मंडळीचे काही दक्षिणा वगैरे पाठवलेल्या असतात, त्यांची नावनोंदणी चालू आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या लिस्टप्रमाणे ते अभिषेक लवकर करून घेण्यात येतील. बरं, असो, त्याविषयी बोलूया आपण पुढे काय करायला लागलो ते. पण आज सोमवार निमित्त जे आपल्याकडे समजा काही मंडळीच्या समस्या आल्या होत्या, म्हणजे समस्याबद्दल मंत्र साधना, शिवशक्ती मंत्र साधना करण्यासाठी, तर खूप मंडळीच्या समस्या दूर झाल्या. या महिन्यामध्ये मी माझ्या माहितीतून नऊ जणांचे, हो आठ नऊ जणांचे तर झाल्यात, लिस्टप्रमाणे ते जास्तच वाटतं बहुतेक, पण असो. तर त्यांच्या पूजा होत्या आज सोमवार निमित्त. आणि तुम्ही मंडळीनं आपल्याकडे काही प्रत्येक सोमवारी बरेचसे असे मंडळी आहेत की नियमितपणे सोमवारी आपल्याकडे पूजा करण्यासाठी दक्षिणा वगैरे पाठवतात प्रत्येक सोमवारी. गेले कित्येक वर्षापासून आपल्याकडे ते जोडले गेलेले आहेत. त्यांचे पूजा आवश्यक करण्यात आले त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करण्यात आली की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी आणि आनंदी राहावं. तुम्ही जी काही भोग भोगताय त्यात तुम्हाला त्याच्यात शक्ती यावी आणि ते भोग भोगण्यासाठी एक प्रबळ शक्ती येऊन तुम्हाला ते सहजरित्या तुमच्या अडचणी पार करता याव्यात, अशी शक्ती तुम्हाला मिळो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली.
आणि तुमच्या काही समस्या असाल ते पण दूर व्हावेत यासाठी पण प्रार्थना केली. तर असो मंडळी, आपला विषय चाललेला आहे की महाशिवरात्रीला आपल्याला जे अभिषेक वगैरे ज्याची नोंदणी चालू आहे ते करणार आहोत आणि महाप्रसाद वगैरे असतोच, फराळाचं असतं, या गोष्टीसाठी सध्या चालू आहे आपलं कामकाज, कामाचं नियोजन चालू आहे, त्याच्यामुळं वेळ जरा भेटना गेला आहे. आता उद्या व्हिडिओ टाकील न टाकील ह्याची काही गॅरंटी नाही, उद्या परवा, कारण आता खूप घाईचे दिवस आहेत, म्हणून आज तुम्हाला थोडंसं बोलावं म्हटलं. आता मी तुम्हाला ह्या दोन दिवसात सांगितलं बी आहे की शिवरात्री दिवशी तुम्ही शिवपूजा दिवसातून म्हणजे पंचवीस तारखेला झोपल्यानंतर जे सव्वीस तारीख लागते ती बारापासून पूजा बाराला करा, तीनला, सहाला, पुन्हा नऊ, बारा आणि सायंकाळचे सहा, रात्री पुन्हा बारा, अशा पूजा करा. आणि जमत असेल तुम्हाला काही कामाचं नियोजन लागत असेल तर तुम्ही नामस्मरण करा, ग्रंथाचं पारायण करा, तुम्हाला जे जमन तसं करा, जेणेकरून शिवाचा जप काही करता येईल अशा वेळा निवडा तुम्ही तुमच्या कामाच्या अनुसार. मी तुम्हाला म्हणत नाही काम सोडूनच बसा म्हणून, तर बऱ्याच मंडळीला सुट्टी पण आहे त्या दिवशी, त्या सुट्टीचा फायदा असा घ्या जरा, जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा, एवढंच सांगायचं आहे मला, कारण जास्त आता बोलायसारखी परिस्थिती नाही सध्या, खूप घाई आहे माझ्या मागे, पण तुम्हाला काही गोष्टी सांगावं लागतात म्हणून मी आज सांगतोय तुम्हाला. तर शिवरात्री दिवशी तसं करा, चांगला कडक उपवास धरा, उगाच फराळाचं काही बी तळलेलं मळलेलं खाऊ नका, होता येईल तेवढा कडक उपवास धरा, कारण कडक जितका उपवास धरताल, पाण्यावर उपवास धरताल तितका तुमचा शरीराचाही फायदा आहे, मनाचा फायदा आहे आणि आरोग्याचाही फायदा आहे. हे फायद्याच्याच गोष्टी आहेत सगळ्या. त्याच्यासाठी आज मी तुम्हाला बोलतोय, संवाद साधतोय, कारण दोन दिवस मला बोलता येणार नाही आणि बरं अजून शिवरात्री झाल्यानंतर लगेच आमोशा पण आहे, आमोशाला बी काही वेळ भेटेल याची काही गॅरंटी नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकतो न टाकतो याची काही गॅरंटी नाही, म्हणून मी आजच काय तुम्हाला जे सांगायचे ते सांगतोय गोष्टी. तुमच्या लक्षातच आलंय ना की मी जेवढं सांगितलंय ते, कडक उपवास धरा, नामस्मरण करा. अजून काही तुम्हाला असेल तर व्हॉट्सअपला मॅसेज करा, मी आज रात्री वाटल्यास मॅसेज पाहतो आणि तुम्हाला मॅसेजद्वारे काही गोष्टी सांगेल मी, तुमच्या काही शंका असतील तर. पण आज व्हिडिओमध्ये एवढंच असू द्या. तर मंडळी आता आपला निरोप घेतो, काही बोलायसारखं नाही, कारण फक्त एकच सांगायचं की आपल्या जी सगळ्यात महत्त्वाचं की जे आपण मंत्र साधना करतो आपल्या समस्यासाठी, तुमच्या जी समस्या असतात त्या समस्येसाठी मंत्र साधना करतो. आता एक महिना एक महिना करतो तसं. तर या महिन्यामध्ये बऱ्याच जणांचे झालेत. आज त्यांची पूजा होती आणि आता गुरुवारी अमावस्येला काही नवीन मंडळीच्या पूजा करून त्यांची मंत्र साधना करायची आहे. जरी तुमच्यापैकी कोणाचं काही अडचण असेल, समस्या असेल तर तुम्ही ह्या दोन दिवसात मला मेसेज करून तुमचं नाव, तुमची समस्या हे व्हॉट्सअपला पाठवा. फोन घेईल याची गॅरंटी नाही, कारण मी संध्याकाळी सातला जपाला बसतो ते अकरा वाजता, जवळजवळ दहा साडेदहा अकरा वाजता. त्याच्यासाठी तुम्ही मेसेज करून सांगा, तुमचं नाव नोंदवल्या जाईल. तुमच्यासाठी अमावस्याच्या दिवशी तुमची पूजा करून मंत्रसाधना आरंभ करतो आणि पुन्हा एक महिनाभर करतो तुमच्यासाठी, तुमची समस्या दूर होण्यासाठी. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.